नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय पत्रक आलं आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25च्या अनुदान वितरणबाबत. हे वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन 2024-25च्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. 2202 सर्वसाधारण शिक्षण, 1 प्राथमिक शिक्षण, 196 जिल्हा परिषदेंना सहाय्य, 1 प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषदांना सहाय्य, प्राथमिक शाळा तपासणीसाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 182 अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान. नियंत्रण अधिकारी, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. नंतर सन 2024-25च्या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीन वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम 1959मधील परिशिष्ट 26मधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतीही कसर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रण अधिकारी यांनी घ्यावी. दिनांक 1 मे 2001 रोजी त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास वगळता या अग्रिमचा लाभ घेता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रण अधिकाऱ्यांनी दरमहा शासनात 10 तारखेमध्ये सादर करावा. पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करण्यात यावी. खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग 1 उपविभाग 1मध्ये अनुक्रमांक 27 नियम 149 प्रमाणे सक्षम अधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावं. ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेश आवश्यकता आहे अशा तरतुदी वितरित करताना भाग 1 उपविभाग 3 अनुक्रमांक 4 नियम 27(2) अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान वितरित करावं. जिल्हा परिषदेसाठी वेतनेतर अनुदान त्याचे अनुदान निर्धारित झाल्याशिवाय वितरित करू नये. शासनाद्वारे देण्यात येणाऱ्या वेतन अनुदान लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये ECSद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळे यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थांकडून राज्य शासनास येणे असणाऱ्या रकमेचा आढावा घेण्यात यावा. त्या रकमा वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावं. तसेच शासनाद्वारे सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी. सदर अखर्चित निधी बँकेमध्ये ठेवलेला असल्यास त्याचे बँक अकाउंट स्टेटमेंट शासनास सादर करावे. एखाद्या कार्यक्रमातील खर्चासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी अखर्चित असल्यास त्याच्या प्रयोजनासाठी चालू वर्षी वित्त विभागाच्या अनुमतीशिवाय निधी वितरित करू नये.
तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.